हा, बोला.
कसं आहे, महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्या टीमने महाराष्ट्रातील बऱ्याच जनतेचा लूट केलेली आहे. त्यामध्ये 2018पासून जे मशीन, जे ऊस हार्वेस्टरचे जे मशीन आहे ऊस तोडणीचे, त्या मशीनचं अनुदान सबसिडी मिळवून देतो म्हणून महाराष्ट्रातील 141 व धाराशिव जिल्ह्यातील 14 मशीनधारकांची घोर फसवणूक केलेली आहे. त्यांनी मुंबईतील नवी वाशी येथील सह्याद्री अतिथीगृहामध्ये बोलावून धाराशिव जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील असे 141 मशीनधारकांना बोलावून त्यांच्याकडून प्रत्येकी 8-8 लाख रुपयाची मागणी करून हे 8 लाख रुपये दिल्यानंतर तुमचा अनुदान व सबसिडी तुम्हाला भेटून जाईल असं धनंजय मुंडेंनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही धनंजय मुंडेंना निवेदन दिलं. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडकडे 8-8 लाख रुपये देण्यास आम्हाला सांगितलं. ह्या सर्व 141 लोकांनी धनंजय वाल्मिक कराडकडे 8-8 लाख रुपये प्रत्येकी दिले मशीनचं अनुदान भेटावं यासाठी. मग आणि आत्तापर्यंत कुठल्याच मशीनधारकाला कुठलीही सबसिडी भेटली नाही अथवा अनुदान मिळालेलं नाही. ते अनुदान सबसिडी तर गेलीच गेली, पण जे व्याजाने सोनं व्याजाने काढलेले, सोनं घाण ठेवून काढलेले 8-8 लाख रुपयेसुद्धा आमचे या गोरगरिबांचे ह्या हरामखोरांनी हडप केले. मग यामुळे आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना भेटलो, SP साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. आम्ही SP साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे एकच मागणी केलेली आहे, आम्हाला आमचं जो आम्ही जे काय दिलं आहे ते आम्हाला भेटावं आणि या अशा हरामखोरांवर, फसवणूक करणाऱ्या लोकांवर फसवणुकीचे अंतर्गत गुन्हे दाखल करावे, इतकीच आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे.
या गावचा आहे, मी एक शेतकरी आहे. माझ्याकडे हार्वेस्टर मशीन घेतलेली आहे मी. त्या मशीनचं अनुदान देतो म्हणून वाल्मिक कराड, धनंजय मुंडे साहेब यांनी आम्हाला मुंबई इथं बोलवले. आम्ही मुंबईला गेलो. महाराष्ट्रातील जवळपास 500 शेतकरी तिथे गेले होते. त्याच्यामध्ये 141 लोकांनी पैसे दिले. त्यांनी सांगितले की तुमचे काय आहे ते पुरवठा करा आमचं आणि आम्ही तुम्हाला अनुदान मिळवून देऊ असं सांगितले. आम्ही पैसे दिले प्रत्येकी 8 लाख रुपये. असं दिल्यानंतर त्यांनी आम्हाला काय अनुदानही दिलं नाही आणि आमचे पैसेही रिटर्न मिळाले नाहीत. तरी आम्हाला आमचे पैसे मिळावे एवढी आमची विनंती आहे.
दिले आणि काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एवढीच आहे की धाराशिव जिल्ह्यातील 14 मशीनधारकांना वाल्मिक कराड आणि त्यांचे धनंजय मुंडे यांनी आम्हाला मुंबई येथे ते सह्याद्री अतिथीगृह येथे बोलवून आमच्या मशीन मालकाची घोर फसवणूक केलेली आहे. 2018पासून वंचित असलेली सबसिडी देतो आमिष दाखवून आम्हाला सबसिडी मिळावं ह्या हिशोबात त्यांनी प्रत्येकी 8-8 लाख रुपये वाल्मिक कराड यांच्याकडे सुपूत करा असे सांगितले. म्हणून आम्ही वाल्मिक कराड यांच्याकडे 8-8 लाख रुपये सुपूत केले आणि एकही रुपया आम्हाला परत भेटलेला नाही. आमची मागणी एवढीच आहे की सबसिडी नाही ते नाही, आम्ही व्याजानं कोणी सोनं मोडून कोणी गहाण काही ठेवून पैसे आणलेले आहेत, आमचे आम्हाला पैसे परत भेटावे एवढीच विनंती, आमचं दुसरं काही मागणं नाही.